माझ्या वर्गातून बाहेर आल्यावर ओजसची मिसाळ मॅडमसोबत भेट झाली.
सहा महिन्यांचा.
मराठीची महती वाचत वाचत पिल्या गवळी मॅडमच्या वर्गात गेला. त्यांनीही ओजसचे खूप कौतुक केले. तेथे वर्गात मुलांना चॉकलेट वाटले. भिंतीवरील चित्रे, पटांगणातील झाडे हे सगळं पाहत पिल्याने फेरफटका मारला. माझी छान सुंदर शाळा, मला आवडणारी शाळा ओजसनी पाहावी असे मला वाटत होते, तर आज त्यांनी ही शाळा पाहिलीच.
गोंडराम.
आणि त्यासाठी गोर शाळेचे मुख्याध्यापक गोरे सरांनी परवानगी दिली, याबद्दल आमच्या शाळेचे मुख्याध्यापक गोरे सर यांचे मनापासून आभार.
आता ते बघत नाही इकडे.
मुलांसोबत फोटोग्राफी केली.
घे.
तेवढ्यात मधली सुट्टी झाली आणि सगळी मुलं बघून ओजसला खूप आनंद झाला.
सगळे गोल बघायला मिळेल वाटलं होतं. झोप यायली ते. आली आली.
नंतर आम्हा सर्वांना भेटून ओजसने नूतन शाळेचा निरोप घेतला.